नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शरद देवेकर, महाराष्ट्र शासन शेतीमित्र पुरस्कार प्राप्त. मित्रांनो, आज आपण पिकांच्या विषयी जे पिकांवरती रोग येतात, मुख्यतः करून आता भात शेती ही पावसाळ्यातली खरीप हंगामातली शेती आहे, तर ह्या भात शेतीवरती येणारे रोग यांची आपणास ओळख व्हायला हवी. यासाठी मी हा मुद्दाम व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, कारण या व्हिडिओमध्ये बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला समजण्यासारख्या आहेत. अगदी साध्या आणि सोप्या भाषेत मी आपल्यासमोर मांडणी केलेली आहे. तर मित्रांनो, विशेषतः कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्रातील पश्चिम भागातला भात जो शेतीपट्टा आहे त्यामध्ये प्रामुख्याने भात शेती केली जाते. मग त्यावर येणारे रोग आपल्याला ओळखायला पाहिजेत, त्यासाठी हा मुद्दाम मी व्हिडिओ बनवला आहे. तर ह्या रोगांची मी तुम्हाला माझ्या स्क्रीनवर आता ते छायाचित्र देणार आहे आणि त्या छायाचित्रामध्ये येणाऱ्या रोगांच्या विषयी माहिती तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून आता हे रोग कशा पद्धतीने येतात, कोणत्या वातावरणात येतात ह्याचा जर अभ्यास केला तर अतिथंडीचा पाऊस किंवा अतिपाऊस, ढगाळ वातावरण यामुळे पानामध्ये प्रकाशसंश्लेषण क्रिया ही जास्त वेगानं व्हायला पाहिजे ती होत नाही. परिणाम काय होतो की पान म्हणजे स्तब्ध बसतं किंवा ते मंद होतं आणि मंद झाल्यानंतर त्या पानावरती हवेतले जे बुरशीजन्य किंवा जीवाणूजन्य रोग आहेत हे लवकर त्यांचा प्रभाव येतो. तर यासाठी हा व्हिडिओ बघा आणि पुढे चित्रफितीमध्ये आपण त्यांचं सगळं अगदी सोप्या भाषेत तुम्हाला त्या रोगाविषयी अतिशय चांगली माहिती दिलेली आहे. तर आपण पुढे जाऊया की आता रोग कोणत्या कोणत्या प्रकारचे, तर तांबेरा, कडा करपा, शेंडे करपा, उदबत्त्या आणि फांदीमर, कांडीकूज, मूळकूज अशा प्रकारचे. हा आहे कडा करपा. झांथोमोनास ओरायझी या जीवाणूमुळे हा कडा करपा होतो. या रोगाची सुरुवात पानांच्या कडेपासून होत असते. या रोगाची सुरुवात पीक फुलोऱ्यात असताना किंवा दाणे भरण्याच्या अवस्थेत झाल्यास लोंबीत दाणे भरतच नाहीत, त्यामुळे 20 ते 60% घट येऊ शकते. आभासमय काजळी, हिस्टोलॉजी व्हायरन्स या बुरशीमुळे हा रोग होतो. धान्य भरण्याच्या अवस्थेत हा रोग आढळतो. लोंबीवर हिरव्या रंगाच्या व कालांतराने पिवळसर रंगाच्या गाठी दिसतात. रोगाचा प्रसार वाऱ्यामार्फत होतो, तसेच ढगाळ वातावरणात या रोगाचा प्रसार झपाट्याने होत असतो. यानंतर आपण पाहू शेंडेकरपा. गेलार्सिया ओरायझी या बुरशीमुळे शेंडेकरपा होतो. या रोगाचा प्रादुर्भाव मुख्यत्वे फुटवे येण्याच्या अवस्थेत होतो. पानांचे शेंडे वळतात व प्रादुर्भाव जास्त झाल्यास पाने वाळून रोपे कमकुवत होतात.
यानंतर आपण पाहू पर्णकोश करपा. पानावर असंख्य असे फिकट पिवळ्या रंगाचे ठिपके दिसतात. असंख्य ठिपके मिसळून पान करपते. त्यामुळं आपल्या भात शेतीमध्ये प्रचंड नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा आहे उदबत्ती रोग. याला उदबत्ता असं म्हणतात. हा रोग एलिफिस ओरायची या बुरशीमुळे होतो. लोंबी बाहेर पडल्यानंतर या रोगाची लक्षणे दिसतात. लोंबी न येता उदबत्तीसारखे कठीण राखाडी रंगाची दांडे दिसते. परिणामतः या लोंबीमध्ये दाणे भरत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होते. कांडीमर हा रोग रायझोक्टिनिया सोलेनी या बुरशीमुळे होत असतो. पानांच्या आवरणावर व कांडीवर फिकट रंगाचे, तपकिरी रंगाचे डाग दिसतात. हे डाग मोठे होऊन डागांच्या कडा गडद तपकिरी व मधला भाग फिकट होतो. यामुळे पोंगा मरतो, सडतो, म्हणूनच त्याला फांदीमर रोग म्हणतात. भात पिकाच्या अधिक उत्पादनासाठी अशा रोगांना वेळीच ओळखून त्याच्यावर योग्य ती उपाययोजना करून आपलं उत्पादन वाढायला हवं, याविषयी प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी हा मुद्दा मी व्हिडिओ बनवला आहे. त्यासाठी लागणाऱ्या उपाययोजना पुढच्या काही मिनिटांमध्ये आपल्याला सांगण्यात येत आहे.
अशा प्रकारे आपण सर्व रोगांच्या विषयी माहिती जाणून घेतल्यात. आता यातला उपाय काय, तर हे रोग कसे आपल्याला परावृत्त करता येतील किंवा रोगाला ब्रेकअप कसं करता येईल? तर मित्रांनो, आंतरप्रवाही बुरशीनाशक की जेणेकरून ट्रायसायक्लोझोल जे 75% बाजार मार्केटमध्ये मिळते, थायफोनेट 75%, थायफोनेट 70% हे बाजार मार्केटमध्ये आणि प्रोपिकोनाझोल म्हणजे आपलं टिल्ट 25%चं. तर ही मुख्यतः जर आपण बुरशीनाशक फवारणी केली आणि त्यासोबत अँटीबायोटिक म्हणून स्ट्रेप्टोसायक्लिन पर पंप 2 ग्रॅम जर आपण ट्रायसायक्लोझोल वापरायचा झाला तर साधारणपणे 12.5 ग्रॅम पर पंप 16 लिटरच्या पंपासाठी, प्रोपिकोनाझोल जर वापरायचं झालं तर 15 ते 16 लिटर पंपासाठी 15 ml आणि ट्रायसायक्लोझोल जर वापरायचं झालं आपल्याला तर आपल्याला 30 ग्रॅम पर पंप अशा प्रमाणे. शिवाय स्ट्रेप्टोसायक्लिन हे प्रत्येक पंपासाठी 2 ग्रॅम असं ह्याचं प्रमाण घेऊन सोबत स्टिकर द्यावं. कारण का स्टिकरमुळे कसं की आपल्या औषधांची कार्यक्षमता वाढली जाते, स्प्रेडिंग चांगलं होते, पेनिट्रेट होते चांगलं. तर अशा प्रकारे हा जर बेसिक ट्रायसायक्लोझोल, प्रोपिकोनाझोल आणि थायफोनेट ह्या घटकांचा आपण विचार केला, सोबत जर स्ट्रेप्टोसायक्लिन दिलं तर अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला भात शेतीवर तांबेरा करपा किंवा इतर रोगांच्या विषयी जे हे करायला पाहिजे आपल्याला थांबवायचा रोग, यासाठी ते उपयोगाला आहेत. शिवाय ह्याच्यासाठी अजून एक प्रकार करता येईल की जर आपलं पान झाडाचं पान म्हणजे भाताचं पान पिवळसर रंगाचं झालं असेल तर युरियाची कमतरता आहे किंवा मायक्रोन्युट्रंटची कमतरता आहे, तर वेळ प्रसंगी आपण आपल्या प्लॉटमध्ये ह्या गोष्टींचा म्हणजे मायक्रोन्युट्रंट आणि युरियाचा सुद्धा वापर करण्यास हरकत नाही. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की आपल्या भावना व्यक्त करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून आपला शेतकरी ह्या रोगांच्या विषयी म्हणजे हे राहायला पाहिजे, काय की जागरूकता व्हायला पाहिजे. यासाठी हा मुद्दाम व्हिडिओ बनवला आहे. पुढचा व्हिडिओ भात शेतीवरील कीड निर्मूलन आणि किडींची ओळख ह्यासाठी आपण करतोय थोड्या दिवसात, तर तोही व्हिडिओ आपण जरूर पाहावा आणि व्हिडिओ संपूर्णपणे पाहावा हे आपणाला विनंतीच राहील. ओके.